जवळा बुद्रुक शिवारात जुगार अड्ड्यावर शेगाव ग्रामीण पोलिसांचा छापा, 2.53 लाखांचा मुद्देमाल जप्त, 5 जणांना अटक. बुलढाणा जिल्ह्यात सुरू असलेल्या ऑपरेशन परिवर्तन मोहिमेअंतर्गत शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुगार अड्ड्यावर छापा टाकण्यात आला. यामध्ये 5 जणांना अटक करण्यात आली असून एकूण 2,53,060 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उर्वरित 5 आरोपी फरार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. दिनांक 20 जुलै रोजी पोलिसांनी गोपनीय माहिती मिळाली होती की जवळा बुद्रुक येथील शिवारात काही इसम इक्का बादशाह नावाचा जुगार खेळत आहेत. यावरून पोलीस निरीक्षक प्रवीण lingade यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन शिंदे तसेच इतर कर्मचारी बोर्डी नदीच्या पात्रात लपून छपून घटनास्थळी पोहोचले. खात्री केल्यानंतर सायंकाळच्या सुमारास छापा टाकण्यात आला. या कारवाईत 5 आरोपींना अटक करण्यात आली असून 5 आरोपी घटनास्थळी स्थळावरून फरार झाले आहे. पोलिसांनी घटनास्थळी सापडलेली रोख रक्कम, मोटरसायकली व जुगाराचे साहित्य असा 2.53 लाख 60,000 रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक गजानन शिंदे यांनी फिर्याद दिल्यानंतर शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत ठाणेदार प्रवीण lingade, पोलीस उपनिरीक्षक Gajanan Shinde, police head constable Arun Metange, Bawane, Anil Baringe व पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पवार सहभागी होते. या गुन्ह्याचा तपास पोलीस कॉन्स्टेबल अरुण मेटांगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.